यानंतर पुण्यातून धक्कादायक बातमी, Nilesh Ghaiwal गँगमधल्या पाच जणांकडून कोथरूड परिसरात गोळीबार झालाय. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झालाय, तर आरोपींकडून पाच राऊंड फायरिंग करण्यात आलंय. त्यामुळे पुण्यात नेमकं चाललंय तरी काय, पुण्यातलं गँगवॉर कधी थांबणार असा प्रश्न उपस्थित होतोय. मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत, मयूर कुंभारे अशी आरोपींची नावं आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांच्याकडून. राहुल, पुण्यातलं गँगवॉर नेमकं कधी थांबणार असा प्रश्न उपस्थित होतोय, पुन्हा एकदा असाच प्रकार.
कारण आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये सतत आणि सहजपणे उपलब्ध होणारी शस्त्र आणि त्या शस्त्राचा मुक्त हस्ते वापर आणि गेल्या दोन तीन दशकामध्ये पुणे शहराकडे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने झालेलं कमालीचं दुर्लक्ष आणि साधारणपणे तरुण वयात येत असलेली मुलं त्यांच्याकडं कुठलंच काम आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी पुण्यातली स्थिती आणि त्या सगळ्याचा एकत्रित वापर म्हणजे आज जसं पहाटेच्या सुमाराला Nilesh Ghaiwal जे विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान त्याची चर्चा झाली होती की ज्यांनी धाराशिव जिल्ह्यातल्या भूमपरांडा इथं बराच सोलार संदर्भात किंवा विंड संदर्भातल्या जमिनीच्या भूसंपादनामध्ये बराच घोळ घातला असं म्हटलं जात होतं आणि त्यातल्या एका पैलवानाने निलेश घायवळला मारहाण केल्यानंतर तिथे तणाव पण निर्माण झालेला होता. तर अशाच या कुप्रसिद्ध निलेश घायवळ टीमनीच पिंपरी आज कोथरूड सारख्या अत्यंत सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाच्या असलेल्या मध्यवर्ती असलेल्या अशा पुण्यातल्या भागामध्ये पहाटेच्या सुमाराला गोळीबार केला त्याच्या गँगनी, ज्यांची आपण नावं आता सांगतो आहोत. आज सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की पाच राऊंड फायर केलेत, नंतर असं लक्षात येतं की एकच राऊंड फायर केलाय, पण ते नेमकी ज्याच्यावरती गोळी झाडली त्याच्या पायामध्ये ती गोळी घुसली आणि तो जखमी झालेला आहे. म्हणजे काय, तर पुण्यासारख्या शहरामध्ये हे नित्याची बाब होऊन बसलेली आहे. भलेही प्रयत्न करतायत पोलीस मकोका लावणं, धिंड काढणं आरोपीची, पण गेल्या दोन तीन दशकातल्या कमालीच्या दुर्लक्षाची परिणिती म्हणजे हे झालेलं आहे. मला तर कमी कमाल वाटतं की मुंबईसारख्या शहरामध्ये जी राज्याची राजधानी आहे तिथं अशी कृती होत नाही, पण पुण्यामध्ये काही होऊ शकतं आणि कधीही होऊ शकतं. म्हणजे लोक हळूहळू पुण्याचा उल्लेख काय करायला लागतील असा प्रश्न पडतो.
निश्चितच राहुल, त्यामुळे प्रशासनाकडून गंभीर गांभीर्याने याची दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी राहुल.